Reels camera action.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आजचा मिनी ब्लॉग विक्रांत घेणार होता, कारण आमच्या मंडळातल्या छोट्याशा कार्यकर्त्यांची रील्स घ्यायची होती मला. तर नचिकेत आणि मयूर हे दोघं जण सायकलीनं स्टंट करायला आले. दोघा भाऊ भावाने स्टंट करून चौक जाम करून टाकलाय. मला कळना बारक्या पोरांचं रील्सचं शूटिंग घेऊ काय दोघांचं स्टंटचं शूटिंग घेऊ. मित्रांनो, रील्स करण्यासाठी बारक्याशा कार्यकर्त्यांना प्रत्येकाने एक एक डायलॉग दिलाय. त्या दोघांचा स्टंट संपला, तर अनेकेचा स्टंट चालू झाल्यात. तर मित्रांनो, बारक्या पोरांना डायलॉग दिल्यात, खरे ह्याचा डायलॉग तो म्हणतोय आणि त्याचा डायलॉग ह्यो म्हणतोय, असं व्हायला लागलंय काम. आणि मित्रांनो, विषय काय होतोय, शूटिंग घ्यायला चालू केलं की प्रत्येक जण अडकळतोय आणि शूटिंग बंद केलं की घरातनं काहीतरी पाठ करून आले की सगळेजण व्यवस्थित डायलॉग म्हणतात.
किती या नावात?
मित्रांनो, नचिकेतला कंटाळा आला. किती वेळा डायलॉग सांगितले तरी पोरं व्यवस्थित म्हणणार.
या नावात.
मित्रांनो, या बारक्या पोरांचं काय कळना, कॅमेरा चालू केला की अडकळतात आणि कॅमेरा बंद केला की व्यवस्थित परफेक्ट म्हणतात ती. मला असं वाटायला की कॅमेरा हळूच कुठं तर लपून ह्यांना म्हणायला लावावी रील्स, कारण की कॅमेरा चालू केला अडकायच लागले तो काय करायचं मग, असंच काहीतरी केलं पाहिजे.
Reels camera action.
तुम्हाला पण व्यवस्थित झालेले रील्स बघायचे असले तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर डायरेक्टर नचिकेत आणि सौरभ आहे आणि कॅमेरामॅन मी. तर संदीप भावाला संदीप भाऊ म्हटले, बाबांना तुमच्या मंडळाच्या व्हिडिओत मला काय घेऊ नका असं नाही, आमच्या मंडळातल्या पोरांनी बघितलं मला आमच्या मंडळात परत घ्यायचे नाहीत. तर मित्रांनो, डायरेक्टर दोघं पण रील्स सांगून सांगून थकली तरी पण पोरं काय व्यवस्थित म्हणणार. तर मित्रांनो, नचिकेतनं हातावर हात आपटून पोरांच्याकडनं रील्स पाठ करून घेतल्यात. पोरं एक वेळ शाळेचा अभ्यास विसरतील, खरं नचिकेतनं सांगितलेलं रील्स विसरणार नाहीत. तुम्हाला सगळं टॉपचा रिझल्ट बघायचा असला तर बघू शकताय तुम्ही.
जाऊ तर गावात किती दम आहे या नावात. हॅशटॅग. चुलीवरचा तवा, आमच्या मंडळाची हवा, कायम चटके देणार भावा. हॅशटॅग.